मुंबईला कधीही न झोपणारं शहर म्हटलं जातं, ते म्हणजे इथल्या चोवीस तास वर्किंग लाईफस्टाईलमुळे. पण प्रत्यक्षातही वैयक्तिक पातळीवरती Mumbaikar सहा तासांपेक्षाही कमी झोप घेत आहेत. हो, हे खरंय, कारण तसा अहवालच प्रसिद्ध झालाय ज्यात मुंबईकरांची झोप कमी झाली आहे. त्यामागचं कारण ऐकाल तर ते जास्त इंटरेस्टिंग आहे आणि डोळे उघडणार आहे. काय आहे हे कारण आणि सर्वेक्षणात नेमकं काय काय निदर्शनास आलंय जाणून घेऊयात. देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईत राहणारे बहुतेक काम करणारे नागरिक झोपेपासून वंचित राहतात. मुंबई सेंट्रल येथील वोकहार्ट हॉस्पिटलनं नुकत्याच केलेल्या ऑनलाईन सर्वेक्षणात ही बाब समोर आली आहे. या सर्वेक्षणामध्ये तीस ते पंचावन्न वयोगटातील कार्यरत मुंबईकरांनी भाग घेतला. सर्वेक्षणानुसार मुंबईतील तब्बल त्रेसष्ट पूर्णांक सत्तावन्न टक्के लोक म्हणजे अर्ध्याहून अधिक लोक आठवड्यातील सहा दिवस सहा तासांपेक्षा पण कमी झोप घेतात. ही समस्या जागतिक स्तरावर शहरी जीवनशैलीच्या आव्हानांची जाणीव करून देणारी आहे. लोकांना माहिती आहे की पुरेशी झोप घेणं महत्त्वाचं आहे, तरीही त्यांच्या व्यग्र दिनचर्येमुळे ते शक्य होत नाही. झोप आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. त्याला केवळ एक पर्याय न मानता आरोग्याचा मूलभूत आधारस्तंभ मानण्याची वेळ आली आहे, असा इशारा वोकहार्ट हॉस्पिटलचे सल्लागार न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर प्रशांत मखिजा यांनी दिलाय. झोप पूर्ण का होत नाही याचं सर्वाधिक कारण काय सांगितलं गेलं माहिती आहे का? तर ध्वनी प्रदूषण. सर्वेक्षणात चौसष्ट पूर्णांक तेवीस टक्के लोकांनी ध्वनी प्रदूषणामुळे त्यांची झोप पूर्ण होत नसल्याचं सांगितलं. या ध्वनी प्रदूषणात गाड्यांचे हॉर्न तर आलेच, पण मुंबईत सुरू असलेल्या पुनर्विकासाची कामं आणि त्यासाठी वापरल्या जाणाऱ्या मशीन्सचा आवाज याचाही समावेश आहे. आता अपुऱ्या झोपेमुळे उच्च रक्तदाब आणि रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, जे आजारपणाला निमंत्रण देणारं ठरतं. याचा जास्त विचार मुंबईकरांनी करायला हवं, असंही डॉक्टर सांगतात. या सर्वेक्षणातील आणखी एक आश्चर्यचकित करणारी गोष्ट म्हणजे एकोणसाठ पूर्णांक बासष्ट टक्के लोकांना वाटतं की ते सुट्टीच्या दिवशी आठवड्याभराची झोप पूर्ण करतील, पण हा समज चुकीचा आहे. शनिवारी आणि रविवारी जास्त झोपून आठवड्याभराची झोप पूर्ण करता येत नाही, असंही डॉक्टरांनी सांगितलंय. त्यामुळे मुंबईकरांनो, झोपेशी कॉम्प्रोमाइज नको. शेवटी आरोग्य उत्तम राहिलं तरच कामही उत्तम होईल, नाही का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा.